तिनी बहने आचो, आचो सने तेवारेन इन पुचेरो अरे एकांती जर सन तेवार जर आयो तो, तो हा एक भेन सने हाँ एक कज बहन बरोबर सा एकी भेनेन बहने कु रकाडेर सा कु सने त्यौहार लायर ये आपने ना अत्रा जे भजनेर माध्यम माहिती समजा क्या तू बाणू भेन एखादी सनायदनी आहे बरे वा तो भेनेरो जीव सासरे प्रकारे आहे वाळोच मार भाई म्हणले आहे वाळोच बरे मार याडी बापेन बोलेन जायवाळ हा तांडेर पेरे दो एखादी दवाळी सण रेदो पंचमीर रेदो बरे बाबेन अशा करीच याडी बाप जर भाईन जर के नहीं भैया बहन लिया हाँ तो भाई आ... वेळ लागे लायन अरे वा का करो एकांदी तीजे र सने एकांदी दवाली रे सने जर भेने लेन जा रे तो भाई जर लेन चले कोनी एके तांडे मारी जर दी भेने जर दुसरे बाईर गामे जर दिने वे दी छोरी जर या तीरी हमारे सावली रे तांडे जर दिने विया हा तो एक छोरी दुसरी छोरी ने कचे या मारे भाई तो मना लेन आय वालो मारो वीरा मन लेन अरे वा हाय वालो तो ना कोनी कई वा करण उ छोरी एक छोरी उ एक भेन दूसरी भेने केरी मा रे प्रोप आये बाये बाये तौरी को निकाये सर्रोरा

त्राच कोणी मारे वीरा भाई? बाई तू अरी कोणी काही आहे करेने चालू विषय पर आई वि देणगी कैलासवासी परसराम दौला राठोड या मार डोकरा बापूर भाई इंदूर समुती एकावन रुपया दे माया धन्यवाद रामराव परसराम राठोड इंदूर समुती एकवीस रुपया अतुल रामराव राठोड इंदूर समुती एकवीस रुपया मिथून रामराव राठोड इंदूर समुती एकवीस रुपया आणि विष्णू रामराव राठोड हे राठोड परिवार समिती एकशे एक रुपया दे धन्यवाद धन्यवाद म्हणून शहाबाई जेताबाई आशीर्वाद आणि सामकी आशीर्वाद चालू भजने सुरुवात चालू भजने सुरू का कहा के रोज मन क्या साधु संत के मेले मरावे परिकीर्ति रूपी उरावे मैं क्या रोजू आब तरी हमारे समाज में तेरवी कर रहे मस्त कर रहे तेरवी म तो क्या रोजू महाराज का आश्चर्य वेजा है तेरवी हुआ तेरवी नहीं बारे वाह हाँ हमारा शरीर तो विशेष छनी वाह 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 पल घड़ी का नहीं भरोसा किने देखा बारे वाह बारा बरस का अंगे रो कोई देखे वाला कोणी दने तिदन सलमान बिकटारे चा कत ओडी बंगालेम कत तरी हाई चाल रोज कच युद्ध चालू हुए क्या आए रंगे रंगे री शाब है को रंगे रंगे री बीमारी आ जाए रंगे रंगे री बीमारी आ रही चा हाँ हाँ रोज टीम दकाळ रे पिया दिल्ली रे वात गली में कडे वाला करे शहाब है दिसा रिस वाते का हा शॉप भायर वाते फोटो पड़े नी हटा फुट जायतेर बोल हुके वाला छे नी कार रंगे रंगे रे बीमारी करे शॉप है केन चलेगो भ्या बा कसो सलमान आजाय जो कोण केतो हे नी माल भारी जोरे माहीते अब यफ्रेन देखो तातो उदाहरण माल घणे जोरे माहीते भ्या आपका हो सोयाबीन आची रा रुआचे पण पाणी सुरुवातीन पाणी मस्त पडो पंधरा दन आठ दण दन, चार रानेन राणेन जसो पडो पण गे चारदे हा खेळावणी का पूल तुट गे काही काही नाही शहाबाहेर लाठी आवाज चोट लाग कोण केनी मला वेणी हो शहा रखाडी जो आपण एक दण कशाचा कारण जगेर जर नाम हा तो मन क्या हाँ बोलेर शिक जानू वागेर शिक जानू अरे वाह अब हमार म बकम लोक नाम कमाली दे कहा के रोज में बकम नाम वेगे जगह माई, कहा देख रहे थे हम रोज देख रहे थे हम आता कोनी रोज देख रहे थे रोज कार्यक्रम सा वाह करन जगेर माई जर नाम करे कमारी हुए साधु संत के मिले मूरत से किरत बड़ी बिन पंखी पंच उड़ जाए सूरज जाती रे हाँ लेकिन किरत कब ना जाए मन क्या कीर्ति कराए ना जाऊँ रे चार मनक्या जर लार नाम ले दो वाह तो मन क्या मोक्ष मलगोरा वाह करन एक शेवटेर भजन बोलूँ चु कहाँ ये जसो सामकी आडी रे नाम यो भी हा सारी जगह वा रे वा सामकी आडी रे नाम हा वा पूर्ण भारतीय में गो कोई ओन मोठियाडी कोनी के बारे बारे कोई ओन काकी सारी जगह रियाडी हुई सामकी हा वा हाँ। वो सेवा करे आरा सपनेर माई जेता भाया पाणी मांगो कस वाह वाह सपनेर माई सपने जेता भाया पाणी मांगो पाणी मांगो शाम कियाडी जळ हते प्लेन हुबी वेरी अरे वाह बा, सारी ओ? सारी रात सारी रात हुबी पण निंदेरो भंग हा किदी कुन, कोनी कोणी कोणी आ बेर शाम कियाडी कन हम पाणी मांगो वाह रे वाह आ बेर शाम कन हमन पाणी मांगे दो 5 मिनिट उ उरफटो पाणीन की वाह एक काम कर तू पिलन मार सारूली वाट्या वाट्यापर्धून पॅसेंजर लागत आपल्यान बी दि माहितीये गुटांगड्या उठ ठपकारली जर पाध्या मी पाणी दियण साधू संत के

किआडी सेवा की दिबिया हा बा छो मिनार लवरी थप मारन दूध काढायचं अरे बा बरे उनके पति सेवा हा बा पति सेवारो धर्म निभाई वा वा गरम उ जगेर याडीवी जगेर याडी वेग आबरसं किआडी तो आबरसं किआडी सेवा को वा बाई पोहरा न जाऊ केरी बा पोहर भेर पोहर

के न्त <laughs> मज पामरा शिकाय थोरपण पाई जीवन पाई बरी शाळुंक मंजुळा बोलते सेवानी शिकविता धनी वेगळाची जो सेवा भाय बुद्धी दिनो जो तुमार उंड्यांग मार विचार मांडोव्या काही जरी माहिती चुगुल एगीविया तो मत मेंशन माफी मांगुचो वा मत मार एक बेटा करताणी मन माफ करो जो आस मन गॅरंटीच कारण आता बोलतोय मार कार्यक्रम पूर्ण विराम दुचो कारण हमने ना आईवी देणगी बबन प्रभु राठोड बापुरो बेटा इंदूर समुती एक नंबर बेटा इंदूर समुती एकावन्न रुपया विमलबाई बबन आडे बामनी बापूर बेटी इंदूर समिती एकावन रुपया दे मय धन्यवाद किशन पोमा राठोड रामनगर तांडा इंदूर समिती एकवीस रुपया उत्तम जाधव साईखेडा सरपंच या हमारा मामा समिती से एक रुपया दे माय धन्यवाद खुशाल चव्हाण डोंगरगाव एकावन्न रुपया दे माय धन्यवाद धन्यवाद अंदुर साधो सात गोविंद आडे नाईक पार्टी इंदूर समिती एकावन रुपया सुनील गोविंद आडे एकावन रुपया दे माय धन्यवाद अंदुर साधो सात கத்தபை வாவ ஆஹ் ஷோபாபை அமோல ஆடே பார்டிபை சமூக எக் ரூபா தேன்வாத் சக்காராம் பவார் பாரி இந்த ரூபா தோழா ஆடே அடே தாண்டா சமூத்தி எக் ரூபா बबन तुळशीराम आडे बापूर जमय इंदूर समिती एकावन्न रुपया धन्यवाद माउली राठोड पारडी माजी सरपंच पारडी इंदूर समिती एकशे रुपया धन्यवाद शिवाजी लालसिंग पवार केमापूर इंदूर समिती एकवीस रुपया गुलाब हरिदास राठोड साहेबराव हरिदास राठोड बापूर बेटा इंदूर समिती एकशे एक रुपया दत्ता चव्हाण कुराडी इंदूर समिती सुद्धा एकावन्न रुपया सुभाष तोळा आडे माजी सरपंच रामनगर तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया गोविंद भोजाराम आडे पारडी इंदूर समिती एकवीस रुपया लव आनंद राठोड पारडी इंदुसमुती आणि विनोद बाबा राव आडे पारडी एक धन्यवाद एकावन्न रुपया आडे जांब सुनीता विजय आडे पारडी सविता बाई रमेश पवार सावरगाव मंडाबाई गजानन पवार रायखेडा कविता नारायण आडे पारडी कृष्णा दासू राठोड पारडी परिवारे समुती एकावन रुपया देम आहे धन्यवाद यस प्रेम राठोड पारडी इंदुसम एकवीस रुपया बंडू बाबा राव राठोड रामनगर तांडा इंदूर समिति एक रुपया देव है धन्यवाद लक्ष्मण प्रभु राठोड बापूर बेटा इंदूर समिती एक रुपया मधुकर गोपीचंद आड़े आड़े तांडा इंदूर समिति रेवा दुकानदार हा मधुकर गोपीचंद आड़े आड़े तांडा दुकानदार इंदूर समिति एक रुपया रोशन आड़े बामनी इंदूर समिति एक रुपया अशोक आड़े बामनी इंदूर समिती एक रुपया कविता अशोक आड़े इंदूर समिति एक रुपया संदेश आड़े बामनी इंदूर समिति एक रुपया दे मैं धन्यवाद धन्यवाद अंदुर सातो, सातो सा, अरुणाबाई रोहिदास राठोड पारडी इंदूर समिती एकवीस रुपया केसाबाई श्यामराव आडे भालदरा कौसाबाई श्यामराव अडे भालदरा तांडा इंदूर समिती एकवीस रुपया दे माया धन्यवाद धन्यवाद जे दिने वंशाबाई जेताबाई आशीर्वाद आणि सामकीर आशीर्वाद अंदुर सातो मुरली हलिला हरीलाल चव्हाण इंदूर समिती एकशे एक रुपया दे माया धन्यवाद धन्यवाद आता बोलतोय मार कार्यक्रम आणि आताच पूर्ण विराम करू छो